हॅलो एव्हरीवन, Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि इथे मी बनवत आहे बीटरूट कटलेट. त्यासाठी मी 4-5 बीटरूट आणि 4 बटाटे उकडून घेतलेले आहे, 2 शिट्ट्या केलेल्या आहे. आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये 8-10 हिरव्या मिरच्या घातल्या, त्यानंतर 8-10 लसणाच्या पाकळ्या घातल्या, त्याचबरोबर 1 इंच मी आलं देखील यात घालत आहे. I think माझ्या चॅनलवर याची रेसिपी आहे, तरीसुद्धा मी आज पुन्हा तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी इथे बीटरूट आणि बटाटे जे आहे ते अशा पद्धतीने किसून घेते, कारण की किसून घेतल्यानंतर मग ते गोळे राहत नाही आणि त्याच्या ज्या आपण कटलेट बनवतो तेव्हा त्या तुटत वगैरे नाही, छान बनतात. त्यासाठी किसून घ्यायचं. हवं तर तुम्ही पोटॅटो मॅशरनेही त्यांना मॅश करून घेऊ शकता, पण मी अशाच पद्धतीने किसून घेते. त्यानंतर बऱ्यापैकी मोठी वाटीभर पोहे मी इथे दळून घेतले. थोडंसं मी आधी साईडला ठेवलं, पण नंतर ते पण घेतलं मी. तर ते पोहे दळलेले टाकले. त्यानंतर 2 टीस्पून मी इथे धना पावडर टाकलेली आहे. धना पावडर मी घरीच बनवते. हाफ टीस्पून मी जिरा पावडर टाकलेली आहे. त्यानंतर हे हिरवी मिरची, आलं आणि लसूण जे आपण असं दरदर जाडसर जरा दळलेलं आहे ते मी टाकून घेते. असं काही नाही, बारीकही करू शकता त्याची पेस्ट, पण मी असं थोडंसं जाडसर ठेवते. आणि त्यानंतर मी 2 टीस्पून लाल मिर्च पावडर देखील टाकते. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर नुसती लाल पावडर टाकली मिरचीची तरी चालेल. आणि टेस्टच्या अकॉर्डिंग मी इथे मीठ घालते. मीठ घातल्यानंतर मी फ्रेश कोथिंबीर अशी स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक कट करून घेतली आणि ती देखील मी इथे ॲड केलेली आहे. कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर हे जे मिक्सचर आहे ते चांगलं एकजीव करून मळून घ्यायचं आहे. बीटरूट हे आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं असतं, आपल्याला सगळ्यांनाच त्याची कल्पना आहे, पण ते खाताना जरा कडसर लागतं, त्यामुळे विशेष करून ते कुणाला खायला आवडत नाही. मुलं तर कंटाळा करता बीटरूट खायचा. तर हे खूप चांगलं ऑप्शन आहे मुलांना बीटरूट खाऊ घालण्यासाठीचं, बीटरूट कटलेट बनवणं. तर असं एकजीव चांगलं मळून घेतल्यानंतर मी असा त्यातून एक गोळा घेतला, पेढ्यापेक्षा जरा मोठा, आपण जसं पोळ्यांना घेतो तसा. तुम्ही तुमच्या आवडीचे आकार त्याला देऊ शकता, साईज तुमच्या आवडीचे देऊ शकता. मी अशा पद्धतीने गोल गोल टिक्की करून घेते त्याची. आणि जाडसर रवा घ्यायचा, रवामध्ये त्याला चांगलं घोळून घ्यायचं, रोळून घ्यायचं. थोडक्यात म्हणजे त्याला संपूर्णपणे बाहेरून रव्याचं कोटिंग लागलं पाहिजे. पॅनमध्ये 2-3 चमचे तेल घातले आणि मी असे करून करून पॅनमध्ये ठेवत होते. मी बनवत होते आणि करीना शेकत होती. तर एका बाजूने त्याला शेकायला शालो फ्राय करते मी इथे. तर 3 ते 4 मिनटं लागतात. 3 ते 4 मिनटानंतर ते उलटायचं. तर अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूने ते शेकून घेते आणि खूप छान लागतं खायला, खूप म्हणजे खूप छान लागतं, यमी टेस्टी. माझ्या मुलांचे फेवरेट आहे म्हणून मी बनवते.
सो गाईज, आता मी आज रात्री जाणार आहे, म्हणून मम्मीनी माझ्यासाठी स्पेशल माझे आवडते बीटरूट कटलेट बनवले आहेत. हे बघा, याला म्हणता बॅटर. बॅटर ना? करीना पण इन्व्हॉल्व. हे बघा, किती छान इन्व्हॉल्वमेंट आहे करीनाची, तुम्ही बघू शकता.
गा.
मेन काम तर करीनाच करत आहे. बिचारी सकाळी 8 वाजेपासून उठली आणि काम करते. Happiness is home made.
जाऊ का?
हे इकडचे झाले वाटतं बघ. हां, बस झालं. हे बघा किती छान झाले आपले बीटरूट कटलेट, जे की खायला खूप यमी, टेस्टी आणि डिलिशियस तर आहेच आहे, पण त्याचबरोबर ते हेल्दी देखील आहे.
मम्मी
Hi guys.
थोडं माझ्यातर्फे
ते बोलते की तुम्ही एवढे येडे का, तुम्ही एवढे ऑर्डर.
Guys, yellow, nice colour.
New year.
होईल मला वाटतं छोटं आहे. नाही नाही, बरोबर आहे. आंघोळ केल्यावर घालतो. रोस्टरचं मागवलंय मिंत्रा. काय खुशीमध्ये
मला काय
याला म्हणून.
धर.
बाहेर काय बोललं?
Woo, see this?
ते काहीतरी बघितलं मी बाहेर.
ते दिसतंय का बघ.
Oh,
हळू हळू हळू.
अभी इसको क्या मिला है? इसमें क्या है?
Something for my father and me and my mother. मिळाली आहे मम्मा.
हाँ,
हे त्याला हॅपी न्यू इयर.
या.
आता तुम्ही घालून दाखवता का खाल्ल्यावर घालता?
आंघोळ करून.
शो.
Love the pants.
वो Top दिखा.
देख रही हूँ.
ब्लेजर है क्या? नहीं, वो
किती छान आहे.
नाइस कलर अच्छा है.
व्हाईट स्लीप घालायची त्याच्यामध्ये.
ये किसके? मेरे लिए एक आइटम है क्या?
हा, सगळ्यांसाठी एकच आयटम आहे.
हा
बापरे, पापासाठी आहे.
हा,
देखो.
ब्लैक है मम्मी. नाइस. पप्पा को होगा क्या? लेकिन हाँ, हो जाएगा.
मला खूप आवडलं.
छान.
खूप क्लासी
अजून काय?
व्हाईट स्लीप घालून बाहेर.
तुला काय मागवलं?
व्हाईट टँक टॉप घेते ना मी आता ऑर्डर.
प्लीज बोल नको, स्वतः काही नाही मागवलं.
नाही घेतलं नाही. सेम थिंग मागवलं का?
माझा सेम, माझं ब्लॅक.
ब्लॅकमध्ये.
सेम का?
हां, काय साईज मागवली मम्मा?
नाईस.
कोणाची?
कोरियन पॅन्ट्स है ना ये?
माझी.
तुझी येस आहे.
हां,
कोरियन पॅन्ट्स है ना ये?
कोरियन नाही, ट्राउझर्स येते.
हाँ, कोरियन पॅन्ट्स है.
ट्राउझर्स बोलतो आम्ही.
हे याच्यावरच.
क्यूट.
क्यूट.
आणि हा माझा ड्रेस. Happy new year.
जेव्हा आपले मुलं कामाच्या निमित्ताने म्हणा, शिक्षणाच्या निमित्त म्हणा बाहेर असतात आणि त्या जेव्हा घरी येतात तेव्हा आपल्याला असं वाटतं की त्यांच्या आवडीचे कुठले पदार्थ बनवू आणि कुठले नाही. असंच काही मलाही झालेलं आहे. ते जोपर्यंत आहेत तोपर्यंत मी जेही काही किचनमध्ये बनवेल ते त्यांच्या आवडीचंच राहील. आणि I think प्रत्येक आई ही अशीच असते, तिला चांगल्या प्रकारे माहीत असतं की आपल्या मुलांना काय आवडतं आणि त्यांना ती तेच खाऊ घालण्याचा प्रयत्न करते. आता मी इथे बनवणार आहे गुलाबजाम. त्यासाठी मी ही 1 किलो साखर घेतलेली आहे आणि मी पातेलं ठेवलं गॅसवर आणि ती साखर आपल्याला एका भांड्याने मोजून घ्यायची आहे आणि त्या भांड्यामध्ये जेवढी ती साखर भरली तेवढंच आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे. तर त्याच भांड्याच्या मापाने मी पाणी घेतलं आणि ते पाणी त्या साखरेमध्ये टाकलं आणि साखर विरघळेपर्यंत हलवून घ्यायची आणि आपल्याला याची काही एकतार वगैरे करायची नाही आहे. मी आता इथे गुलाबजाम बनवत आहे. तर एकदा साखर विरघळली गेल्यानंतर तो जे साखरेचं पाणी आहे, पाक आहे, तो आपल्याला 7 ते 8 मिनटं कमीत कमी उकळून घ्यायचा आहे. तर तो उकळत असतानाच मी एक 7-8 इलायची घेतल्या आणि त्यांना असं खलबत्त्याने जस्ट असं दणका मारून घेतला, कुटून घेतल्या आणि त्या मी त्याच्यामध्ये टाकल्या उकळायला आणि एक 7-8 मिनटं हा पाक उकळवून घेतला छान असा. हे बघा, थोडासा कलर चेंज होतो, एक तार वगैरे असं काहीच आपल्याला करायचं नाही आहे. 7-8 मिनटं उकळल्यानंतर मी पाकाचा जो गॅस आहे तो बंद करून देणार आहे. हे बघा, हे आहे खोवा, 1 किलो खोवा आहे इथे माझ्याकडे आणि तो खोवा मी चांगला असा किसून घेणार आहे. किसून घेतला म्हणजे काय होतं, गुलाबजाम बनवताना खूप छान असे ते एकसारखे बनतात, त्यांना क्रॅक्स येत नाही, चिरा जात नाही, एकदम मऊसूद होऊन जातो तो खोवा. त्यासाठी एकतर तुम्ही खोवा जो आहे, खोवा, खवा, मावा जे पण तुम्ही म्हणत असाल, मिक्सरच्या पॉटमध्ये घालून त्याला एकतर फिरवून घ्या किंवा मग अशा पद्धतीने तुम्ही त्याला किसून घ्यायचे. तर मी इथे किसून घेते. किसल्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्याही गठोळ्या, लम्स आपण ज्याला म्हणतो ते राहत नाही आणि खूप सॉफ्ट असा तो होऊन जातो आणि एकदम एकसारखे प्लेन मस्तपैकी असे आपले गुलाबजाम बनतात. थोडासा त्रास होतो किसायला, म्हणजे बऱ्यापैकी वेळ लागतो छोटा छोटा घेऊन 1 किलो खोवा किसायला. हे बघा, इथे माझा खोवा किसून झालेला आहे. तर याच्यामध्ये कोणी सोडा खार घालतं, कोणी नाही घालत. मी अगदी थोडासा एकदम असा एक चिमटीभर सोडा खार याच्यामध्ये टाकणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचा तर तुम्ही नका टाकू. आणि हे मळून घेणं खूप गरजेचं असतं, परंतु ज्या वेळेस हे बघा मी एकदम एकदम एवढासा चुटकीभर सोडा खार टाकला.
आणि एक वाटीभर मैदा मी गाळून घेतला आणि चांगलं याला एकजीव मळून घ्यायचं आहे चांगलं 8-10 मिनटं. पण ज्या वेळेस मी हे मळत होते मला वाटलं शूट चालू आहे आणि मला आईचा फोन येऊन गेलेला होता आणि शूट बंद होऊन गेलं होतं. तर चांगलं एक जीव मळाल्यानंतर छोटे छोट्या साईजचे आपल्याला गुलाबजाम बनवायचे. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मी असे छोटे छोटे 4-5 करून घेतले आणि ते तळून बघायचे, कारण काय कधी कधी पीठ जर आपलं व्यवस्थित झालेलं नसलं तर ते विरघळू शकता, म्हणून 4-5 करून तळून बघायचे. आपण जर सगळे करून घेतले आणि तळायला गेलो जर ते काही बिघडले तर मग आपली सगळी मेहनत वाया जाते. त्यामुळे 4-5 करून मी तळून बघितले, छान तळले गेले. मागवला गेला 1 किलो,
मी बोलली होती
100-125 होतील, ते खूप जास्त झाले ते काय.
मम्मा तू एवढे मोठे करशील मग ते खूप फुलतील. बघ किती मोठे मोठे.
अगं मग आता एवढे एकसारखे नाही बनत ना बाई माझ्याकडून. मी इथे येऊन बसली, प्रशांतजींशी गप्पा मारत मारत करते. आणि मग आता ते साहेबांना प्रतीक,
देवाची पूजा करतोय.
हा बाय the way प्रतीक निघतोय आता. आज कोण वार आहे? मंगळवार आहे ना? हो, आज आहे मंगळवार आणि प्रतीक आता चाललाय, त्याची फ्लाईट आहे आता संध्याकाळी 7-8 वाजताची, त्याच्यामुळे तो निघतोय आता घरातनं. आणि करीना तुझी मुंबईचीच फ्लाईट आहे ना 7 तारखेची?
हो हो.
करीना 7ला जाणार आहे, तेव्हा ती प्रतीककडे जाईल आधी एक दिवस, मग ती प्रतीकसाठी घेऊन जाईल. त्याच्यामुळे मी आता बनवतेच आहे, 2-3 दिले तळून त्याला टेस्ट करायला. तर अशा पद्धतीने चालले माझे.
गुलाबजाम म्हणजे थोडा मोठा साईज असला पाहिजे, हा खूपच छोटा आहे.
नाही हो, ते तळल्यात डबल होऊन जाता ना डायरेक्ट, ते काय 4-5 तळले.
ते तळले का खूप मोठा आता. तळले का आणि त्याचं तळले का डबा मोठे होता.
बघू.
नाही ते तळले का सेम साईज राहता, पण ते पाखात टाकले मग ते पाक सोक करतात ना, खूप मोठे होऊन जातात.
इथे माझे गुलाबजाम सगळे करून झाले, थोडेसे आकार एकसारखा नाहीये सगळ्यांचा. मी आता गुलाबजाम तळून घेणार आहे, परंतु आता 6 वाजत आले आणि प्रतीक निघतोय, तर त्याच्यासाठी मी करीनाकडे पाठवून देईन. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गुलाबजाम तेलात किंवा तुपात कशातही तळू शकता. मी तेलामध्ये तळत आहे. तर तेल जे आहे ते खूप जास्त थंड पण नको आहे आणि खूप जास्त गरम पण नको आहे. खूप थंड असलं तर गुलाबजाम विरघळून जातील आणि खूप जास्त गरम असेल तर ते लवकर बाहेरून ब्राऊन होतील आणि मध्ये कच्चेच राहतील. म्हणून तेलाचं तापमान व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. आपण ज्याला म्हणतो ना कोमट, आपण कोमट याच्यात हात टाकल्यावर बघा गरम लागतं पण खूप चटका पण नाही बसत, असं ते कोमट असलं पाहिजे तेल. म्हणजे ज्या वेळेस आपण तेलामध्ये गुलाबजाम सोडतो तर हलके हलके बबल्स यायला पाहिजे. तर सुरुवातीला मी जे 4-5 टाकले होते ते कढईला चिटकले होते. तर दुसऱ्यांदा टाकल्यानंतर नाही चिटकले मी, कारण की पहिले सुरुवातीला 4-5 तळून बघितले की विरघळतील की काय, तर दुसरे असे छान होत आहे. आणि मधून मधून असं चमच्याने फिरवत राहायचं, कारण की गुलाबजाम हे गोल आकाराचे असतात, मग ते खालून ब्राऊन होत राहतात आणि एक बाजू त्यांची व्हाईटच राहते, म्हणून असं छोट्या चमच्याने ते फिरवत राहायचे. आणि हे बघा, एका बॅचला कमीत कमी 7 ते 8 मिनिटं लागतात तळायला. तर असे छान असे ब्राऊन कलरमध्ये मी तळून घेतले. आणि तळल्यानंतर गुलाबजाम कोमट पाकामध्ये टाकायचे, ना थंड पाक ना खूप गरम पाक, पाक हा देखील कोमट असला पाहिजे. तर मी पाक थोडासा कोमट करून घेतला आणि असेच सगळे गुलाबजाम तळून तळून पाकामध्ये सोडत गेले. खूप छान झाले होते माझे गुलाबजाम, तुम्ही बघू शकता.
हे बघा गाईज, आमचं बाळ रडतंय.
<laughs>
चांगलं नाही दिसत.
तर रडताना कसं आओ इकडे तिथं नाही का बाहेर वाळात बाल्कनीतून पप्पांच्या स्लीपर दे ग बेटा, मी घासल्या त्या बुटा आणि स्लीपर
काय म्हणताय?
त्याला भेटणार आहे तरी.
बाल्कनीत असतील बघा. मग का रडते तू, त्याला भेटणार आहे तरी.
वापस करून बनत नाही येत तो.
लास्ट बॅच राहिली. येताना तुझं आणि तिचं एकत्र आणलं होतं का सामान?
हा.
चल बाय.
युटर्न.
कॉफी विथ करण बघतोय आम्ही, ज्याच्यामध्ये राणी मुखर्जी आणि काजोल आलेल्या आहे, कारण की कुछ कुछ होता है मूवीला 25 इयर्स कंप्लीट झाले. तर ते बघता बघता माझं चाललंय डांगर कापायचं काम. तर या तुम्ही पण बघायला कॉफी विथ करण. कसं वाटलं आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यांना मी बोलले बोला, त्या सांगता नाही तू बोल मी काय बोलू, तू बोल मी काय बोलू, बोलले मी.